हुल्लडबाज पर्यटकांना पोलिसांचा दणका. यवतेश्वर घाटात वाहनांची तपासणी, कास धरण परिसरात कारवाई. रविवारी पर्यटकांनी कास रस्त्यावर गर्दी केली होती. यातील ज्या पर्यटकांनी हुल्लडबाजी केली त्यांच्यावर वॉच ठेवून पोलिसांनी कारवाई केली आहे. यवतेश्वर घाटात व कास धरणावर अतिउत्साही पर्यटकांना दंडात्मक कारवाई करून दणका देण्यात आला. दरम्यान, सर्वांनी पर्यटन करताना काळजी घ्यावी असे आवाहन देखील पोलिसांनी केले आहे. पावसाचा जोर हळूहळू वाढू लागल्यानंतर पर्यटकांचे पाय कास धरणाकडे वळू लागले आहेत. स्थानिक पर्यटकांसह इतर जिल्ह्यातून पर्यटक शनिवार व रविवार साताऱ्याच्या निसर्गरम्य परिसरात येत आहेत. यासाठी सातारा तालुका पोलिसांनीही उपाययोजना राबवत पर्यटन स्थळावर हुल्लडबाजी होणार नाही याची खबरदारी घेतली आहे. यासाठी शनिवार व रविवार यवतेश्वर घाटात तालुका पोलिसांनी दुचाकी, चारचाकी वाहने अडवून त्यांची तपासणी केली. ज्यांच्याकडे लायसन्स, वाहनांची कागदपत्रे नाहीत त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात आली. कारमधून जाणाऱ्या हुल्लडबाज पर्यटकांवर देखील पोलिसांनी लक्ष ठेवले. वाहने व्यवस्थित चालवावीत, वाहने पार्किंग करताना धोकादायक परिस्थितीत लावू नयेत, आरडाओरडा करू नये अशा सूचना पोलिसांनी पर्यटकांना दिल्या. तसेच जे दुचाकीस्वार वाहनांचा आवाज करत निघाले होते तसेच ज्या वाहनांची नंबर प्लेट फॅन्सी आहे त्यांच्यावर कारवाईचा दंडुका उगारला. पोलीस केवळ वाहने तपासून थांबले नाहीत तर कास धरणावर जे युवक हुल्लडबाजी करत होते त्यांना समज दिली. कास धरण वाहू लागल्याने तरुणाई बेभान होऊन जात आहे. मात्र गेल्या काही दिवसांमध्ये पाण्यात वाहून जाणाऱ्या घटनांमध्ये वाढ झाल्याने सातारा पोलिसांनी अशा घटना टाळण्यासाठी हुल्लडबाजी करणाऱ्या युवकांना समज दिली. रविवारी दिवसभरात पोलिसांनी यवतेश्वर घाटात सुमारे 70 वाहने तपासून 6,000 रुपयांचा दंड केला. याशिवाय ज्यांनी हुल्लडबाजी केली त्यांना पोलिसांनी कास रस्त्यावर जाऊ न देता साताऱ्यात माघारी पाठवले. त्यामुळे पोलिसांच्या कारवाईचे स्वागत करण्यात आले. पोलीस निरीक्षक Nilesh Tambe, police Kiran Jagtap, Maloji Chavan, home guard Vitthal Sawant, Vivek Shetge यांनी या कारवाईत सहभाग घेतला.